चिन्मय महाले, अखिल भारतीय विद्यार्थी परिषद महानगर मंत्री. आपल्यासोबत आहेत प्रदेश मंत्री कुमारी वैभवी ढिवरे. पत्रकार परिषद बोलवण्याचं कारण एवढंच की काल विद्यार्थी परिषदेने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठाच्या परीक्षा भवनासमोर आंदोलन केलं. गेले आठ ते दहा दिवसांपासून फॉरेन्सिक सायन्सच्या विद्यार्थ्यांचं, बी बी एच्या विद्यार्थ्यांचं मूल्यांकन व्यवस्थित न झाल्यामुळे त्यांचं पुनर्मूल्यांकन मोफत करण्यात यावं अशी साधीशी मागणी परीक्षा संचालकांकडे आम्ही दोन ते तीन वेळेस जाऊन केली. दोन निवेदनही परीक्षा संचालकांना देण्यात आले, परंतु अद्यापही त्यावर कुठलीही कारवाई केल्याचे दिसून येत नाही आणि उडवाउडवीचे उत्तर परीक्षा संचालकांकडून मिळाल्यानंतर काल आंदोलन केले. पण परीक्षा संचालक तब्बल पाच तास विद्यार्थ्यांना भेटण्यासही तयार नव्हते. शेवटी पोलिसांनी विद्यार्थ्यांना गाडीत बसवून पोलीस स्टेशनला घेऊन गेले. पण यावर विषय एवढाच की विद्यार्थी परिषदेची विनंती आहे की या विद्यार्थ्यांना वेळेवर न्याय मिळावा. सध्या त्यांची परीक्षा सुरू आहेत, त्यांना वेळेवर त्यांच्या पुनर्मूल्यांकन करून मार्क्स देण्यात यावे. धन्यवाद.
या आठवड्यात तुमचे दुसरं आंदोलन आहे. विद्यापीठाचा भोंगळ आणि गलथान कारभारामुळे विद्यार्थ्यांना त्रास सहन करावा लागतोय. अशी पण एक माहिती आहे की नुकता जो टाइमटेबल आला आहे तोही रद्द होणार आहे. हे उगाच विद्यार्थ्यांना त्रासात का ढकलते विद्यापीठ?
त्या परीक्षा विभागाच्या हे सातत्याने या अडचणी आहेत. आत्ता जे वेळापत्रक जाहीर झा करण्यात आलं आहे त्यात असं आहे की रिचेकिंगचा रिझल्ट अद्यापही लागलेला नाही आहे आणि जे वेळापत्रक जाहीर केलं आहे त्याआधी जे सर्क्युलर काढलं होतं ते सहा मेपासून सुरू करण्यात येणार होत्या आणि आता बावीस तारखेपासूनच सुरू करण्याचा वे वेळापत्रक विद्यार्थी विद्यापीठाने काढलं आहे. तर परीक्षा घाईत का घ्याव्यात आणि अद्यापही बऱ्याचशा महाविद्यालयांचा सिलेबस, व्यावसायिक शिक्षणातला सिलेबस पूर्ण न झाल्यामुळे विद्यार्थी संभ्रमात आहेत की हे वेळापत्रक खरंच आहे की पुन्हा बदल करण्यात येणार आहे. तर विद्यापीठाला जागरूक करण्याचं काम विद्यार्थी परिषद वारंवार करते आहे आणि हे आंदोलन जोपर्यंत विद्यार्थ्यांना न्याय मिळणार नाही तोपर्यंत सातत्याने विद्यार्थी परिषद करत राहील.